अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन अधिनियम 2011च्या कलम 3 नुसार कोणतीही शाळा स्वतः किंवा तिच्या वतीने निश्चित केलेल्या अथवा मान्य केलेल्या शुल्कापेक्षा अधिकची रक्कम घेणार नाही. या संदर्भातली ऑलरेडी नियमामध्ये त्या ठिकाणी तरतूद आहे आणि सदर अधिनियमाच्या कलम 4 नुसार त्या ठिकाणी प्रत्येक शाळा ही पालक शिक्षक संघ स्थापन करेल आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक संघाचे हे सदस्य असतील आणि ही जी काही कार्यकारी समिती गठीत असते ती समिती या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी करत असते. तथापि ज्या ज्या ठिकाणावरनं पर्टिक्युलर या संदर्भातल्या तक्रारी प्राप्त होतात त्या संदर्भामध्ये चौकशी केली जाते आणि चौकशीतनं जे काही पुढे येत आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाते. अर्थात या संदर्भामध्ये आणखी काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून विभागाच्या वतीने या संदर्भामध्ये अभ्यास करण्यात येतो आहे आणि लवकरच बेकायदेशीर शुल्क काही ठिकाणी जे काही वाढ केली जाते त्याला आळा कसा घालता येईल या दृष्टिकोनातून नियोजन केलं जाईल.